सोलापूरकर या विकृत मनोवृत्तीनं छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एका मुलाखतीमध्ये चुकीची माहिती व बेताल वक्तव्य केलं होतं. त्याच गोष्टीचा निषेध म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनानं दिनांक 12/2/2024 रोजी चांदवड गणूर चौफुली या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष संतोष नामदेव केदारी यांनी अशा वाईट मनोवृत्तींच्या राहुल सोलापूरकर सारख्या लोकांना सरकारनं कठोरात कठोर कारवाई करावी व यांच्यावर देशद्रोही गुन्हे दाखल करावे अशी मागणी केली आहे. छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड निर्भय महाराष्ट्र पार्टीचे तालुका अध्यक्ष उपस्थित होते. तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुका महासचिव प्रवीण वानखेडे, तालुका सहसचिव समाधान साळे, राष्ट्रीय तालुका उपाध्यक्ष अंबादास सातसमुद्रे, विष्णू कोतवाल, शिवसेना उबाठा वंचित बहुजन आघाडीचे उपस्थित कार्यकर्ते किरण आहिरे, अंकुश आहिरे, सनी सोनवणे, मनोज सोनवणे, अविनाश आहिरे, मनोज निकम, राजरत्न गांगुर्डे, भाऊसिंग यादव, तुषार जाधव व इतर असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूज संपादक आदेश वानखेडे, नाशिक.